Hello everyone, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि सुंदर आणि नवीन अशा व्लॉगला सुरुवात करते. तुमचा आजचा दिवस छान आनंदाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत आणि लगेच आपण व्हिडिओ सुरू करूया. तर हा बघा, ज्या जेव्हा आम्ही आजारी पडलो होतो त्यावेळेसचे हे छोटे छोटे क्लिप्स आहेत त्या मी तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ अगदीच छोटा असणार आहे, तर स्टार्ट टू एंड शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर अचानक आम्हाला दोघांना रात्रीचा ताप आला जास्त, अनिशच्या पप्पांना आणि मला. तर आम्ही चेकअपसाठी आलो. तर आता इथे बघा माझं चेकअप झालेलं आहे आणि ताप खूप होता दोघांनाही. आत्ता सध्या खूप ताप होता. डॉक्टरांनी सांगितले की मेडिसिन वगैरे घेण्यासाठी, व्हायरल इन्फेक्शन आहे असं सांगितलं आहे. मला तर बघा अगदी बसताही येत नव्हतं. माझं चेकअप झालं, त्यानंतर मी बस थांबले होते, ह्यांचं चेकअप चालू होतं. तर मुलंसुद्धा खूप आजारी आहेत. मुलांचं तसं थोडंफार रिकवर झाले, त्यांचा ताप वगैरे कमी आला आहे. तर ते मेडिसिन घेण्यासाठी प्रिस्क्रिप्शन घेऊन बाहेर गेले, पण मला काही तिथे थांबवण्याच उभंच राहता येईना, त्यामुळे मी इथेच हॉस्पिटलमध्ये थोडंसं पडले होते. त्यानंतर रात्री घरी आलो. घरी आल्यानंतर बघा सगळे कसे झोपले तिकडे तिकडे, काही कुठे कशाचाच ताळतंत्र नाही. खूप सगळे औषधं घेऊन तापाने फणफणले, तसेच झोपलेत. आणि मला आता अचानक थंडी भरून आली आहे खूप इतकी, म्हणजे तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय की माझं अगदी ओठ वगैरे हालतायत, थरथरताय, असं थंडी भरून आली. म्हणजे खूप क्रिटिकल, म्हणजे वेगळीच कंडिशन झाली होती आमची. सगळेच्या सगळे आजारी, काही बोलायचं काम नाही. तर आता बेटर वाटतंय, सगळे थोडे थोडे बरे झालो आहे. आणि एक काल दिवस कालपासून आम्ही आता व्यवस्थित झालेलो आहोत. मुलं एक चार दिवस झाले एकदम फ्री, म्हणजे एकदम मस्त बरे झालेत. जसं की तुम्ही आरूला आत्ता बघितली. तर आता आरूला घेऊन मी निघालेली आहे तिचं स्कूल युनिफॉर्म आणण्यासाठी. तर आज तिचे जे काही स्कूलचे बुक्स आहेत ते सुद्धा आम्ही तिच्या ड्रायव्हर अंकलजवळ पैसे दिलेत, तर ते घेऊन येणार आहेत. आणि आता आम्ही इथे आलेलो आहोत तिचे युनिफॉर्म बघण्यासाठी. तर आता आज आरूचा युनिफॉर्म पण घेतला आहे आणि त्याचे बुक्स पण आलेले आहेत घरी. तर हाय गाईज, फायनली आम्ही सगळे चौघच्या चौघं आता बरे झालेलो आहोत तुमच्या सर्वांच्या आणि स्वामींच्या आशीर्वादाने. तर असेच आता इथून पुढचे छान छान ब्लॉग्स येतच राहतील. आता शाळांची लगबग सुरू झालेली आहे, फायनली शाळा सुरू झाल्या, शाळेची सगळी तयारी झालेली आहे. तर आता इथून पुढचे ब्लॉग छान छान असणार आहेत, तर नक्की पहा आणि चॅनलवर असे शेवटपर्यंत कनेक्टेड राहा. भेटू लवकरच, बाय बाय.